नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना चालू होणार आहे आणि अशा ह्या पवित्र श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांच्या कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत, कोणती पारायणं आपण करू शकतो याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्रावण महिन्यामध्ये आपल्या सर्वांचं नॉनव्हेज म्हणजेच मांसाहार आपला हा कडकडीत बंद असतो आणि त्यामुळे आपण या श्रावणाच्या संपूर्ण महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर आपण ह्या सेवा करू शकतो. काही जण ह्या सेवा एक सेवा म्हणून करत असतात, तर काही जण इच्छापूर्तीसाठी करत असतात. काहींच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात ह्यासाठी संकल्पयुक्त सेवा देखील आपण करू शकतो. बघा, श्रावण महिना हा 5 ऑगस्ट 2024 या तारखेपासून चालू होत आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये एकूण 5 श्रावणी सोमवार पडत आहे. शेवटचा श्रावणी सोमवार हा 2 सप्टेंबर 2024 या दिवशी आलेला आहे. म्हणजेच या वर्षी एकूण आपल्याला 5 सोमवार हे भेटणार आहेत आणि म्हणूनच आपण या श्रावण महिन्यामध्ये अत्यंत प्रभावी अशा काही सेवा, उपाय, काही पारायण, काही मंत्रजप आपण करू शकतो. तर आपण या व्हिडिओमध्ये याच विषयाची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर पहा, सर्वात महत्त्वाचे आणि सर्वश्रेष्ठ सेवा म्हणजे रुद्र अभिषेक. आपण या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये दररोज शिवलिंगावर रुद्र अभिषेक आपण करू शकतो. रुद्र अभिषेक तुम्ही रुद्र अध्याय म्हणून, त्याचप्रमाणे शिवमहिम्न स्तोत्राचं पठण करत तुम्ही ही सेवा करू शकतात. ही सेवा तुम्ही श्रावण महिन्यात चालू करून एकूण 40 दिवसाची ही सेवा करू शकतात किंवा तुम्ही संपूर्ण श्रावण महिना ही सेवा करू शकतात. ज्यांना काही कारणास्तव दररोज रुद्र अभिषेक करणं शक्य नसेल त्यांनी प्रत्येक सोमवारी तरी ही सेवा आवर्जून करायची आहे. बघा, आपण याच महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त सेवा करून आपण आपल्या सेवेचा बँक बॅलन्स हा वाढवायचा आहे. कारण बघा, जर का आपल्याला कुठेही अडीअडचणी आल्या, काही आर्थिक संकट आले, तर तेव्हा आपल्याला ह्याच सेवेचा जो बँक बॅलन्स आपण वाढवून ठेवलेला आहे त्यावेळेस ही सेवा आपल्याला त्या ठिकाणी कामा येणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला शक्य होतील तेवढा सेवा आपण या महिन्यात करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, प्रत्येकाला या सर्व सेवा करणं शक्य होईल असं नाही. ज्याला जी सेवा करता येईल त्याने ती सेवा करायची आहे किंवा ज्यांना जी सेवा करायची असेल त्यांनी ती सेवा कशी करायची याच्याविषयीचा व्हिडिओ बघून ती सेवा तुम्ही करू शकतात. तर यानंतर बघा, तुम्ही दररोज शिव पंचाक्षरी स्तोत्र या स्तोत्राचं पठण करू शकतात. त्याचप्रमाणे शिवस्तुती तुम्ही दररोज बोलू शकतात किंवा प्रत्येक सोमवारी तुम्ही ही शिवस्तुती, त्याचप्रमाणे शिवपंचाक्षरी स्तोत्र तुम्ही म्हणू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही दररोज महामृत्युंजय मंत्र एक माळ तुम्ही दररोज या मंत्राचा जप करू शकतात किंवा तुम्ही ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा देखील दररोज एक माळ तुम्ही जप करू शकतात. त्यानंतर दररोज तुम्ही शंकराची आरती बघा, दररोज तुम्ही एक वेळेला शिवशंकराची आरती देखील तुम्ही म्हणू शकतात. तसं बघितलं तर आपण स्वामी समर्थाच्या केंद्रात जात असाल तर बघा, केंद्रामध्ये दररोज या सेवा आपल्याकडनं होत असतात आणि त्या सेवा करून घेतल्या जातात. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही संपूर्ण महिना स्वामींच्या केंद्रात मठात देखील जाऊ शकतात. आता यानंतर बघा, ज्यांना पशुपती व्रत करायचं असेल त्यांनी नक्कीच या श्रावण महिन्यात पशुपती व्रताला देखील सुरुवात करू शकतात. कारण बघा, ह्या श्रावण महिन्यामध्ये एकूण 5 सोमवार आलेले आहे आणि तुम्ही पशुपती व्रत सुरू करायचं समजत असाल किंवा करायचं असेल तर तुम्ही नक्कीच या श्रावण महिन्यामध्ये पशुपती व्रत देखील तुम्ही करू शकतात. त्यानंतर ह्या महिन्यामध्ये आपण काही पारायण देखील करू शकतात. आता ही पारायण तुम्ही काही इच्छापूर्तीसाठी करू शकतात, काही सेवा म्हणून करू शकतात, काही भक्तिभावाने सेवा म्हणून देखील तुम्ही करू शकतात. आता याच्यामध्ये जास्त करून आपण श्रावण महिन्यामध्ये महादेवांची सेवा म्हणजेच शिवलीलामृत पारायण करत असतो. बघा, आपण शिवलीलामृत पारायण करत असतो. त्याचप्रमाणे ज्यांना शक्य नाही ते शिवलीलामृत ग्रंथातील 11व्या अध्यायाचं पठण करत असतात. तुम्ही 11व्या अध्यायाचं जरी पठण केलं तरी चालणार आहे. ज्यांना शिवलीलामृत पारायण करायचं असेल त्यांनी आवर्जून पारायण करायचं आहे. ज्यांना काहीच करणं शक्य नाही त्यांनी कमीत कमी सोमवारी तरी शिवलीलामृत अध्यायातील 11व्या अध्यायाचं आवर्जून पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्राचं देखील पारायण केलं जातं. आता हे पारायण तुम्ही इच्छापूर्तीसाठी करू शकतात, संकल्पयुक्त करू शकतात. त्याचप्रमाणे नवनाथ, तुम्ही नवनाथ पारायण देखील करू शकतात. बघा, आपल्या दिंडोरी प्रणीत नवनाथ भक्तिसार जो हा ग्रंथ आहे, दिंडोरी प्रणीत हा ग्रंथ महिला देखील तुम्ही असाल तर महिला देखील या ग्रंथाचं पारायण करू शकतात, पुरुष देखील या ग्रंथाचं पारायण करू शकतात. बघा, ज्यांना नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण करायचं असतील आणि तुम्ही जर का महिला असेल तर तुम्ही आवर्जून दिंडोरी प्रणीत जे नवनाथ भक्तिसार आहे तो ग्रंथ तुम्ही उपलब्ध करून घ्यायचा आहे. त्यानंतर या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही संपूर्ण श्रावण महिन्यात सत्यनारायण पारायण देखील करू शकतात किंवा तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला 11, 21, 51 जितके सत्यनारायण करायचे असतील तेवढे तुम्ही ते सत्यनारायण देखील करू शकतात.
श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे आणि या महिन्यामध्ये तुम्हाला ज्या सेवा करायच्या असतील त्या सेवा तुम्ही आवर्जून करू शकतात. आणि बघा, या सेवेचं फळ तुम्हाला हे 100% मिळत असतं. त्याचप्रमाणे आपण जास्तीत जास्त सेवा करून आपला बँक बॅलन्स सेवेचा हा आवर्जून वाढवायचा आहे. यानंतर बघा, तुम्हाला जर का आणखीन इतर कोणते पारायण करायचे असतील तर ते पारायण देखील तुम्ही या पवित्र महिन्यामध्ये करू शकता. जसं की श्रीपाद श्रीवल्लभ या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकतात. स्वामी चरित्र सारामृत तुम्हाला या ग्रंथाचं जर का 21 पारायण करायचे असतील तर ते देखील तुम्ही ह्या महिन्यात करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही वैभव लक्ष्मी व्रत तुम्हाला चालू करायचं असेल तर तुम्ही या महिन्यापासून त्या व्रताला सुरुवात करू शकतात. स्वामींचे 11 गुरुवारचे व्रत तुम्हाला ह्या व्रताला देखील सुरुवात करायची असेल तर हा अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र असा महिना आहे. या महिन्यात तुम्ही आवर्जून 11 गुरुवार व्रत करू शकतात, 9 गुरुवार व्रत करू शकतात. त्याचप्रमाणे ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त देखील करू शकतात आणि संकल्प न सोडता देखील तुम्ही करू शकतात. जर का तुमची एखादी इच्छा असेल, एखादी अडचण असेल आणि ती अडचण दूर करायची असेल तर तुम्ही आवर्जून ज्या पण ग्रंथाचं पारायण करणार आहात ते संकल्पयुक्त म्हणजेच संकल्प सोडून तुम्ही त्या सेवा चालू करा. बघा, तुम्हाला नक्कीच तुम्ही त्या अडचणीतनं बाहेर पडताल, नक्कीच त्या अडचणीतनं तुम्हाला मार्ग मिळणार आहे. तर अत्यंत प्रभावी अशा ह्या काही सेवा होत्या. त्याचप्रमाणे काही मंत्रस्तोत्र होते की जेणेकरून तुम्ही ह्या सेवा ह्या महिन्यात चालू करू शकतात किंवा ज्यांना चालू करायच्या असेल त्यांनी हे ग्रंथ हे तुम्ही उपलब्ध करून घेऊ शकतात आणि ह्या सेवा तुम्ही श्रावण सोमवारच्या पहिल्या दिवसापासून करू शकतात. बघा, योगायोगाने या वर्षी श्रावण महिना हा पहिल्याच दिवशी पहिलाच सोमवार हा पडत आहे. योगायोगाने श्रावण महिन्याची सुरुवात ही पहिल्या सोमवारपासून होत आहे आणि अत्यंत असा हा दुर्मिळ योगायोग आहे. त्यामुळे तुम्ही ह्या सेवा पहिल्या सोमवारपासून म्हणजेच 5 ऑगस्ट 2024 या तारखेपासून तुम्ही सुरू करू शकतात. अत्यंत प्रभावी असा ह्या सेवा आहे. तुम्ही या सर्व सेवा केल्या पाहिजे असं काही नाही. ज्यांना टायमिंग असेल त्यांनी करा, ज्यांना जितक्या सेवा करायला जमत असेल त्यांनी तितक्या करा आणि ज्यांना काहीच जमत नाही त्यांनी किमान ओम नमः शिवाय या मंत्राचं नामस्मरण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही फक्त सोमवारी तुम्हाला शिवलीलामृत या ग्रंथातील 11वा अध्यायाचं पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे एक माळ तुम्ही महामृत्युंजय मंत्राचं पठण करू शकतात, एक माळ तुम्ही महामृत्युंजय मंत्राचं नामस्मरण करू शकतात किंवा एक माळ तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचं तुम्ही नामस्मरण करू शकतात. या व्यतिरिक्त तुम्हाला जर का आणखीन माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच विचारू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.